आज मी तुम्हाला नवसाला पावणारी दोनतची आसरा माता याविषयी सांगत आहे. आम्ही इथे दर्शनाला गेलो होतो. सुरुवातीला छान ओटी वगैरे घेतली मी. छान इथे असे बाहेर दुकान लागलेले आहेत. आणि इथे म्हणजे असं आहे की ज्यांना बाळ वगैरे होत नाही असं, तर या देवीला ज्या बाया अशा बोलतात तर त्यांना हे बाळ वगैरे असं होतं, अशी आख्यायिका आहे. आणि देवांचा असा म्हणजे लोकांचा असा विश्वास पण आहे. आणि देवीची पण इच्छाशक्ती दांडगी आहे. इच्छाशक्ती दांडगी असल्यामुळे भरपूर लोकांना इथे अनुभव आलेले आहेत. आणि त्यामुळे इथे नवरात्रामध्ये बरीच गर्दी असते. एरवी पण इथे खूप गर्दी असते. छान प्रकारे म्हणजे लोक नवस बोलतात तर इथे रोडग्यांचा वगैरे पण कार्यक्रम होतो. आणि छान इथे नदीसुद्धा आहे. आणि इथली आसरा पण पाहण्यासारखी आहे. अशी विशेष अशी आसरा आहे. नॉर्मली आपल्याकडे अशी आसरा राहते की तर दगडाच्या स्वरूपात ती अशी आसरा राहते, पण इथल्या आसऱ्याचं रूपही असं वेगळंच आहे. आणि देवीच्या मंदिरात जाऊन असं प्रसन्न असं वेगळंच वातावरण वाटतं, खूप छान वाटतं असं देवीच्या मंदिरात गेल्यावर. नदी आहे, असं अतिशय रम्य असं वातावरण आहे. छान आपण तिथे छोटीशी ट्रिप म्हणून पण एन्जॉय करू शकतो. काल अचानक आमचा तिथे योग आला, तर हे म्हणत होते की चल आपण दर्शनाला जाऊन येऊ. तर छान प्रकारे आम्ही तिथे दर्शन घेतलं, ओटी भरली आणि मग छान असं रम्य वातावरणात तिथले सगळे मी व्हिडिओज घेतले आणि सगळे नदीचं वगैरे सगळेच व्हिडिओज घेतले मी. ते तुम्हाला मी आता तुम्हाला दाखवलेलेच आहे. आणि तुम्ही पण माझ्यासोबत देवीचं दर्शन घ्या, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील अशी मी देवीजवळ प्रार्थना करते. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा, कमेंट करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. तुम्ही पण घ्या, मी तुमच्यासाठी सगळं व्हिडिओजचे क्लिप्स काढलेले आहे. पुढे नदी आहे बघा, नदीचं किती छान तळ आहे, असं खूप सुंदर वाटतं इथे आल्यावर. मला तर अतिशय ठिकाण हे आवडलं. मी पहिल्यांदा गेली पण मला खूप आवडलं हे ठिकाण. तुम्ही पण जरूर या. म्हणजे अकोला डिस्ट्रिक्टमध्ये आहे. पिंजरकडे गेल्यावर एक रस्ता लागतो, तिथे दोनत म्हणून गाव आहे, छान असं गाव आहे. आणि अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.